चालू आहे जेवणावाल्यांची नाच.
धुमाले.
धुमाल्यांची सून आणि नाही केदारची नवरी.
Hello everyone.
Welcome to our new vlog. आणि मस्त आमची सकाळ झालेली आहे गावी आणि आज आहे आमच्याकडे हळदी.
आणि नाकावर माझ्या हे बघ कसं अरे वा.
काय ते हे उठले, ब्लश केल्यासारखं उठलेलं आहे आणि वातावरण एकदम घाणेरडं आहे.
<laughs> एकदम असा पावसाचं वातावरण आणि त्याच्यामध्ये लग्न
सकाळी तर भरपूर पाऊस पडत होता आणि आम्हाला आदल्या दिवशी टाइम नाही, कारण की श्रेयो आजारी होता, नंतर मी आजारी पडले, आज मी ओके आहे, त्याच्यामुळे आता आम्ही चाललो. आज आहेत आमच्याकडे हळदी, म्हणजे माझ्या भावाच्या मुलीची हळदी आहे. साखरपुड्याचा ब्लॉग तुम्ही लोकांनी बघितला असेल, तर तिची आज हळदी आहेत आणि आम्ही बघा मस्त आरामात चाललोय आणि मस्त मी मेहंदी काढली काल.
आणि दिवस आहेत पावसाचे. पहिल्यांदाच आम्ही पावसामध्ये हळद आणि लग्न अटेंड करणार आहोत.
लग्न हळद, हा पण देवाची कृपा किंवा नको पडला पाहिजे 2 दिवस पाऊस, पण ह्या 2 दिवसातच पाऊस फुल दिलेला आहे.
फुल दिला. आणि आज आहे एकादशी, पांडुरंगाची कृपा. आता पांडुरंग काय करतोय त्याच्यावर डिपेंड आहे.
सकाळी उठलो तेव्हा पाऊस तर भरपूर चिरमिर चिरमिर चालू होती, पण आता थोडं नॉर्मल असं ऊन आणि असं हे एकदम घाणेरडं वातावरण वाटते, मजा बिलकुल येत नाही. गरमी पण तेवढीच करते. आणि आता मस्त मी साडी घातलेली आहे, दिसते. सो आता आम्ही चाललोय हळदीच्या इथे आणि मस्त ऑन the way आम्ही थांबून ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. करू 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 घरून ब्लॉग नाही केला. आणि हे बघा आमचं पोरगं, त्याचा चेहरा थोडा झोप नाही झालेली आहे.
त्याची झोप नाही पूर्ण झालेली आहे.
आणि आता हळदीची जी मजा मस्ती असते सकाळपासूनची, ती माझ्याकडे काय या ब्लॉग मध्ये नसणार आहे. सकाळी मस्त उठून आमच्याकडे मांडव असतो, मांडवावर मांडव बांधतात, म्हणजे ते केळीचं वगैरे सगळं लावून आंब्याची पानं वगैरे ते वगैरे काय शूट करायला मिळालं नाही. देव आणतात कुलदैवात, ते पण नाही. सकाळी नवरीला घेऊन देवळात फिरतात, ते पण नाही. आता आम्ही हळद चालू असताना चाललेलो आहोत. सो आता आजच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघणार आहात आमच्याकडली आग्र्यांची पुन्हा एकदा हळद तुम्ही बघणार आहात. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत हळदीला. ना श्रेयू, बोल काहीतरी बोल, आमच्या मूड नाही आहे.
काय आम्ही मांडवत गेल्यानंतर मजा करू.
हा, आम्ही पोहोचलो हळदीच्या, त्यात मस्त गाण्यांचा आवाज येतोय आणि हळद अर्धी ते लावून झालेली असणार आहे. चलो.
जरीचा मांडव यो घातीला दाराला न जाऊ चला.
आमची नवरी <laughs> ती काय मुंडवल्या बांधले ती. आणि फुल गर्दी. हा, आणि इकडे जेवायला सगळी बसलेली आहेत. व्हेज आणि इकडे नॉन व्हेज. आमच्या वहिनी बेबी, बेबीला दाखवा. घेते की नंतर. ए बबडू, आत्ताच आलो. आजा चला, आजा आजा आजा. आम्ही व्हेज खातोय, व्हेज.
अरे वा, आले.
कृतिका नवरीची करवली.
पुढच्या वर्षी ना आता, त्याच्या पुढच्या वर्षी.
नवरी हात तरी कर. आणि हळद लावायची बाकी आणि माझा अवतार बघा कसं झालाय. चिल्लर घेते. आमच्याकडे 10,000 रुपये कोणाकडेच नाही. बघते मी आपला ब्लॉग बघते. हा
बघते. अरे वा.
आता जाम मिळतील, जाम देईल बघ, तुला पण देईल. हा ये सावकाश जा. ते बघ घालायला गो सावकाश असं पाणीला पाणी ते काहीतरी म्हणायला गेले आता ते. दिलं ना आता
अरे बघा
ए संस्कृती, हात उलटा कर. हा, असा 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 असा. धुमाळे.
धुमाळ यांची सून. आणि इकडे काय लिहिलंय? नाही, केदारची नवरी. हा. आणि इकडे चालू आहे रात्रीच्या जेवणाची तयारी. कोलबी कोलबी कोलंबी इथे साफ करतायत. संध्याकाळची तयारी. इथे भांडी घासायचे चालले. अजून नवरीची हळद पण लागते. आणि इथे आमचं कार्टून बघा, ह्याला उतरवलंय खाली. श्री उतर, आता धावत राहील. कुठे चाललास? मच्छी साफ करायला. तो ए कोणला पाहिजे कोलंबी? कोणला पाहिजे?
आ?
श्रियान, रिक्षाला पाडशील,
दीदीला आणि त्या मामाला पाडशील.
रिक्षाला पाडशील, उतर खाली, खाली उतर. हा हा हा.
मस्त संध्याकाळ झालेली आहे. शिवला झोपून कंटाळा तो झोपला नाही आणि आत्ताही आम्ही मांडवामध्ये आलोय आणि आता पोरगा झोपलाय. आणि आता मस्त भेळ होती आमच्याकडे, 4 ते 6चा टायमिंग होता आणि आम्ही त्या टायमात ना आलो, लेट आलो, ते आम्हाला आता थोडीशीच भेळ मिळाली, खाल्ली, सरबत प्यायलं तर मस्त बसलोय. आणि पावसाच्या भीतीने ना सगळी घाई चालली. ते बायांच्या पाठी आमच्याकडे एक प्रोग्राम असतो हळदीमध्ये, तो इथे चालले आहे. दाखव हे बघ इथे दिसते का? इकडच्या साईडला ते आजीच बसले आहे ना आजी. आणि इथे ना पोरांना वाटते काय पिक्चर लावताय,
हा बघा इकडे पिक्चर लावलाय, स्क्रीन लावले ना पोरांनी, खुर्च्या बघा चेंज केल्यात. प्रोग्राम इकडे होणार पण खुर्च्या अशा केलेल्या आहेत कारण पिक्चर लागणार आहे गदर 2.
स्क्रीन बघा पिक्चर लावणार आहे. हा. आणि मगाशी स्टेज नाही व्यवस्थित दिसला आमच्या नवरीचा, आता बघा स्टेज खाली झालाय आणि नवरी तिथं उभी आहे. दिसते शोधते कोणाला तरी त्याच्या मागे.
म्हणजे काय मनोरंजन बघा आमचं.
बघा आमची बाई या चिल्ली पिल्ली गँग बघा कशी मस्त बसले. अरे परत हळदीचं आलं, आत्ताच आहे ना हे. नवरी उठती, उठायचं तरी पण नवरी उठून गेली. ते काहीतरी करणार का इथे येऊ देत ना, मगाशी निघता वेळेस नाही गेले.
हा येऊ दे त्यांना.
आणि हे आमच्याकडे हळदीला रात्री बायांच्या पाठी असतात, ते 5 घरी मागतात, ते आता आले. ए, इकडे आ. ए, ह्या काय दोघे? ए, जाली, हे घे. या का? अरे तिथे घेता ना घ्या, अरे भरल तरी घ्या.
हो दे.
फुल पब्लिक, फुल पब्लिक बघा. वाव वाव. जेवणार कोण? रियान. Full public.
आणि तिकडे चालू आहे जेवणावाल्यांची नाच. बघा, मांडव पूर्ण भरले म्हणून इकडे डान्स करतात.